सर्व प्रेक्षकांचं सर्वप्रथम स्वागत न्यूज मराठीमध्ये. आज आपण अशा महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. मराठा आरक्षण हा सध्या सर्व महाराष्ट्रामध्ये गाजलेला मुद्दा आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दहा दिवसापासून एक पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे. एक चोवीस वर्षीय तरुणी राजश्री उंबरे असं या तरुणीचं नाव आहे आणि ती मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मागणी करत आहे. सर्वप्रथम आपण तिच्या मागण्या काय आहेत आपण हे जाणून घेणार आहोत. तर तिच्या मागण्या आहेत की मराठा समाजाचं जे काही हैदराबाद गॅजेट आहे ते लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, आरक्षण देण्यात यावं, ही तिची सर्वप्रथम मागणी आहे. त्याचबरोबर जे काही मराठा समाजाचं ई डब्ल्यू एसचं हे आरक्षण होतं ते पूर्ववत करावं अशी देखील तिने मागणी केलेली आहे. आणि तिसरी मागणी म्हणजे जे काही शेतकरी आहेत, गोरगरीब आहेत, मोलमजुरी करणारे लोक आहेत, त्यांच्या मुलामुलींना मोफत शिक्षण देण्यात यावं अशी तिने मागणी केलेली आहे. आता एकीकडं मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याचबरोबर ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी लावून धरलेली आहे आणि सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करण्यात यावा अशी देखील मनोज जरांगे पाटील यांनी मागणी लावून धरलेली आहे. आता हे दुसरं उपोषण म्हणजे मराठा आरक्षणासाठी दोन ठिकाणी आता उपोषण सुरू राहणार आहे, कारण की मनोज जरांगे पाटील यांनीच काल परवा दिवशीच पत्रकारांशी बोलताना जाहीर केलेलं आहे की सतरा सप्टेंबरपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा सराटे अंतरवाली या ठिकाणी उपोषण सुरू करणार आहेत. आणि त्याच दिवशी म्हणजे राजश्री उंबरे देखील यांनी देखील सरकारला डेडलाईन दिलेली आहे की सतरा सप्टेंबरपर्यंत आमच्या उपोषणाची दखल घेतली जावी आणि मराठा समाजाच्या जे काही मागण्या आहेत त्या मान्य करण्यात याव्यात, नाहीतर अठरा तारखेला अठरा तारखेचा दिवस उजळू देणार नाही असं त्या तरुणीनं सांगितलेलं आहे. चोवीस वर्षीय ही तरुणी बीड जिल्ह्यातली फुले पिंपळगाव म्हणजे माजलगाव तालुक्यातलं फुले पिंपळगाव आहे त्या ठिकाणची तरुणी आहे. तिची इंजिनिअरिंग झालेली आहे आणि तिचे आई वडील हे शेती करतात. आता ती छत्रपती संभाजीनगरमध्ये चळवळीमध्ये काम करत असताना तिने अनेक वेळा उपोषणं आंदोलनं केलेली आहेत. आता मराठा समाजासाठी देखील ती आंदोलन करत आहे. ज्यावेळेस तिने आंदोलनाला सुरुवात केली, उपोषणाला सुरुवात केली, त्यावेळेस पत्रकारांनी तिला प्रश्न विचारलेला होता की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी जे काही उपोषण करत आहेत, मागण्या करत आहेत, आंदोलन करत आहेत, ते करत असताना तुम्हाला उपोषण करण्याची काय गरज आहे? तर त्यावेळेस त्या तरुणीने सांगितलं की माझा देखील ह्या मराठा समाजामध्ये वाटा असावा, आरक्षणाच्या मागणीमध्ये माझा वाटा असावा म्हणून हे उपोषण मी सुरू केलेलं आहे. आणि जे आम्ही भोगलेलं आहे की ज्यावेळेस आम्हाला अडचणी आल्या नोकरीसाठी, शिक्षणासाठी, त्याचे सगळे अनुभव आम्हाला असल्यामुळे आम्ही पुन्हा या मराठा समाजाच्या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. खरं पाहिलं तर तिची वेगळी मागणी आहे, कारण मनोज जरांगे पाटील ही यांची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आहे. मात्र ही तरुणी फक्त मराठा समाजाला, मराठवाड्यातल्याच मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करत आहे. ही मागणी वेगवेगळी का? तर मराठा समाजाला मरा मराठ मराठवाड्यापुरतं आरक्षण देता येऊ शकतं का? तर ही वेगवेगळी मागणी आता या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं मराठा समाजामध्ये एक प्रकारची फळी निर्माण होऊ शकते का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आता मराठा समाजाचे आंदोलनकर्ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस सराटे आंतरवाली या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं त्यावेळेस सरकारने त्यांच्यावरती वेगवेगळे डावपेच करून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला होता, लाठीचार्ज देखील झाला होता आणि त्यानंतर ह्या आंदोलनाची धग पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली होती आणि त्याचे इफेक्ट आपल्याला लोकसभेमध्ये पाहायला मिळाले होते. मराठा समाजानं जो काय रोष होता भाजप सरकारवरचा तो मतपेटीमधून दाखवून दिलेला होता आणि त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील विधानसभेला देखील वेगळी भूमिका घेणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे. आता ते काय घेणार आहेत, त्यांची बैठक पुढे ढकललेली होती, एकोणतीस तारखेला त्यांची बैठक होणार होती, मात्र आता ती अजून झालेली नाही. मात्र त्यानंतर हे चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र मराठवाड्यामध्ये आता हे वेगवेगळे चित्र निर्माण होत असल्यानं हे मराठा समाजाचं जे काही आंदोलन आहे तो वेगळं स्वरूप घेईल का असं देखील या ठिकाणी वाटत आहे. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सराटे आंतरवाली या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं त्यावेळेस त्यांचं उपोषण सोडण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सराटे आंतरवाली या ठिकाणी आले होते आणि त्यांचं उपोषण सोडलं होतं. आता तशीच परिस्थिती या उपोषणाला देखील होऊ शकते का? कारण की <clears throat> राजश्री उंबरे यांनी देखील सरकारला सतरा तारखेची डेडलाईन दिलेली आहे आणि त्यानंतर अठरा तारखेला ते आत्मदहन करणार आहे असा देखील इशारा सरकारला दिलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला संपूर्ण नेते मंडळी येणार आहेत, मंत्री येणार आहेत, एकनाथ शिंदे देखील ध्वजारोहण करण्यासाठी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं येऊ शकतात आणि त्यानिमित्तानं या आंदोलनाची ते दखल घेऊ शकतात का आणि त्या ठिकाणी पुन्हा हे आंदोलन सोडण्यासाठी मुख्यमंत्री त्या ठिकाणी जाऊ शकतात का? जशी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री गेले होते तशी पुनरावृत्ती या ठिकाणी होऊ शकते का, असं देखील आता चित्र आपल्याला सतरा तारखेला बघायला मिळणार आहे. मात्र दोन उपोषण सुरू असल्यानं आता वे समाजामध्ये आणि नागरिकांमध्ये वेगवेगळे मतभेद आता आणि चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला या विषयावरती नेमकं काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजश्री उंबरे यांची मागणी योग्य आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी देखील आता उपोषणाची हाक मारलेली आहे. उपोषणासंदर्भात बोलत असताना मनोज जरांगे पाटील राजश्री उंबरे यांच्याबद्दल अद्याप एक शब्दही बोललेले नाहीत. नेमकं यांच्या दोघांमध्ये आता नेमकं काय होणार आहे याबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.